खांद्यावर गोंगडं, कपाळाला भंडारा आणि हातात काठी असा माणूस किंवा असं चित्र समोर आलं की तोंडातून शब्द निघतो तो म्हणजे धनगर. अर्थात महाराष्ट्रात धनगर समाज हा दुसऱ्या नंबरला लागतो. विश्लेषकांच्या मते एक ते दीड कोटी लोकसंख्या महाराष्ट्रात धनगर समाजाची आहे आणि ज्याप्रमाणे प्रत्येक समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एखादा नेता गरजेचा असतो, जेणेकरून त्या समाजाचे प्रश्न, त्यांना काय हवं काय नको, त्यांची गरज तो नेता सरकारमध्ये राहून किंवा सरकारकडून पूर्ण करून घेऊ शकतो. आता आरक्षणाचा वाद महाराष्ट्रात चांगलाच रंगलाय, त्यामध्ये धनगर देखील काही मागे राहिले नाहीत. धनगर देखील आता आरक्षणासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. मात्र अशा वेळी धनगरांचा नेता कोण आहे? महादेव जानकर की गोपीचंद पडळकर की तिसरंच कोणी? धनगर समाजाला नेताच नाहीये का? धनगर समाज आता कोणत्या नेत्याकडे धनगर समाजाचा नेता म्हणून पाहिल, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. याआधी आपण जानकर आणि पडळकर या दोघांबद्दल, त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल जाणून घेऊयात. त्यांचं धनगर समाजासाठीचं योगदान काय आहे हे देखील आपल्याला पाहावं लागेल. जानकरांची राजकीय कारकीर्द. आता महादेव जानकर यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं झाल्यास एक नेहमीच चर्चेचा विषय ठरतो तो म्हणजे समाजासाठी जानकरांनी घरदार सोडलं, लग्न केलं नाही, आज तागायत जानकर घरी गेले नाहीत. यशवंत सेनेच्या माध्यमातून जानकर समाजकारणात आले. समाजकारणात आलेल्या महादेव जानकरांनी पुढे काशीराम यांच्या प्रेरणेने राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करून त्यात अठरा पगड जाती जमातींचं संघटन केलं. सुरुवातीला धनगर समाजाचे नेते अशी ख्याती मिळवलेल्या जानकरांनी नंतर आपला आवाका वाढवला. दोन हजार तीन साली राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केल्यापासून त्यांनी महाराष्ट्रासहित इतर राज्यातही उमेदवार उभे करून पक्षाचा पाया भक्कम केला. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढून त्यांनी साडेचार लाखाहून अधिक मतं मिळवली. तेव्हा अनेकांचे डोळे विस्फारले होते. भाजपनं त्यानंतरच dhangar aarakshan प्रश्न ऐरणीवर घेतला. पुढे जाऊन महादेव जानकरांना कॅबिनेट मंत्री करून मान सन्मान दिला. फडणवीस सरकारमध्ये महादेव जानकर यांनी पशुसंवर्धन, दुग्ध व मत्स्य विकास राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं होतं. समाजहितासाठी घरी न जाणं, लग्न न करणं व संपत्ती न जमवणं अशी शपथ घेऊन बाहेर पडलेले जानकर आज तागायत घरी गेलेले नाहीयेत. समाजाप्रती असलेली त्यांची ही निष्ठाच त्यांचं नेतृत्व बहाल करून गेली असं विश्लेषक सांगतात. महादेव जानकरांना त्यांच्या जवळचे लोक आणि त्यांच्या गावातले लोक साहेब असं संबोधतात. आता पडळकरांची देखील राजकीय कारकीर्द काय हे समजून घेऊया. पडळकरांच्या राजकारणाबद्दल बोलायला गेल्यास गोपीचंद पडळकरांच्या राजकारणाला सुरुवात झाली महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर महादेव जानकरांनी तेव्हा धनगर समाजाला आकर्षित करून घेतलं होतं. गाडीच्या बोनेटवर उभं राहून आपल्या खास शैलीत भाषण देणारे गोपीचंद पडळकर हळूहळू जनमानसात, मुख्यतः धनगर समाजात प्रसिद्ध होऊ लागले आणि रासपमधील धनगर आंदोलनातलं महत्त्वाचं नाव म्हणून ओळखले जाऊ लागले.
धनगर समाजात पडळकरांचं नाव झालं होतं आणि या सगळ्या परिस्थितीत दोन हजार तेराला गोपीचंद पडळकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या विधानसभेत ते मात्र निवडून येऊ शकले नाहीत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला होता. भाजप सरकार dhangar aarakshan देण्यास असमर्थ ठरलं होतं आणि याबद्दल महादेव जानकर मात्र सरकार विरोधात कोणतीही भूमिका घेत नव्हते, कारण ते त्यावेळी सत्तेत होते. त्यांनी त्यावेळी समाजासाठी आरक्षणासाठी हालचाल केली नाही अशी टीका त्यांच्यावर केली जाते. दोन हजार एकोणीसला या सगळ्या पार्श्वभूमीवरच धनगर समाजाचा चेहरा म्हणून गोपीचंद पडळकरांनी इतर पक्षातून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न केले. पुढे जाऊन वंचितमधून तिकीट मिळवून त्यांनी लोकसभा लढवली, मात्र ते पराभूत झाले. पुन्हा काही महिन्यात घर वापसी केली, भाजपमध्ये आले आणि विधान परिषदेचं तिकीट मिळवलं आणि आमदार झाले. आता दोन्ही नेत्यांचं सध्याच्या सगळ्या प्रकरणावर योगदान काय ते पण पाहूयात. आता वेळ बदलली आहे, मतदार आता जागरूक झालाय आणि गेल्या दोन वर्षात राज्यात झालेल्या सगळ्या घडामोडीमुळे हे दोन्ही नेते धनगर आरक्षणासाठी बऱ्यापैकी प्रयत्न करताना दिसत आहेत. सत्तेत असून देखील धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यात धनगर यात्रा काढली. जानकरांनी देखील ओबीसींसाठी होणाऱ्या भुजबळांच्या सभेला हजेरी लावत धनगरांना आहे ते आरक्षण टिकावं, मराठ्यांचा समावेश यामध्ये होऊ नये यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. राज्यात ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमातींना कोणीही वाली नाही, त्यामुळे राज्यात या समाजाची अवस्था सैरभैर झाली आहे आणि म्हणूनच ओबीसींचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय या समाजाला न्याय मिळणार नाही असं ते म्हणतात. आणि यासाठी सर्व ओबीसी भटक्या समाजाने एकत्र यावं असं म्हणत जानकरांनी ओबीसींसह धनगरांना देखील साथ घातली आहे. शिवाय यावेळी ते स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत असं देखील सांगितलं जाते. आता शेवटाकडे जाताना विश्लेषकांचं मत काय ते देखील तुम्हाला सांगते. धनगर समाजात आजपर्यंत अनेक आमदार झाले, काही मंत्री झाले, मात्र ते जास्त काळ राजकारणात राहू शकले नाहीत. धनगर समाजाला इतर पक्ष न्याय देत नाहीत, त्यासाठी आपला स्वतःचा पक्ष असावा हा योग्य मुद्दा घेऊन महादेव जानकर पुढे आले होते, मात्र त्यांनाही ते काही करता आलं नाही. आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम न राहता तेही बदलले. मंत्रिपद मिळाल्यानंतर पक्ष वाढला पाहिजे होता, समाजातील लोक जवळ आले पाहिजे होते, मात्र तसं न होता आज उलट चित्र पाहायला मिळतंय असं विश्लेषक सांगतात. पडळकर देखील आता कुठे सरकारविरोधात आक्रमक झालेत. पक्ष धरसोड करण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे धनगर समाज देखील त्यांच्याबाबत संभ्रमात आहे. त्यामुळे आता धनगर समाजाला कायम साथ देणारा व त्यांच्यासोबत राहणारा परमनंट असा नेता पाहिजे आणि असा नेता जर मिळाला तर यामुळे समाजाचंही भलं होईल आणि नेत्यांचंही होईल अशी भावना सध्या धनगर समाजामध्ये आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, धनगर समाजाचा नेता कोण आहे, पडळकर की जानकर की तिसरंच कोणी? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.